विद्यार्थी मित्रांनो, काही रेकॉर्डिंग्स आम्ही बॅच सुरू झाल्यानंतर घेतो, काही रेकॉर्डिंग्स या बॅचच्या मध्यात. आजची रेकॉर्डिंग खूपच इमोशनल अशी आहे, खूप भावनिक अशी. कारण काय की माझ्यासोबत हा जो समर्थ उकार्डे आहे तो जवळपास गेल्या चार साडेचार पाच वर्षांसोबत आमच्या Dnyandhan C Cचा भाग राहिलेला आहे. अगदी तो दुसरीला असताना इकडे आलेला आणि आता सातवीची परीक्षा झालेली आहे आणि आता सातवी झाल्यानंतर हा पुढील शिक्षणासाठी शहराच्या दिशेने चाललेला आहे. मी ज्या शहरात शिकलो, ज्या औरंगाबाद शहरामध्ये मी माझं माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं, आता त्याच छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये तो चाललेला आहे. मला आनंद आहे, ज्या शहराने मला घडवलं ते शहर आता याच्या आयुष्याचा अजिंठा कोरणार आहे. काही विद्यार्थी जन्मतः हुशार, ब्रिलियंट असतात. अगदी त्या विद्यार्थ्यांच्या उदाहरणादाखल जर आपल्याला बघायचं असेल तर हा आहे. हा गेली अनेक वर्ष इथे राहिलेला आहे आणि इथं तो टॉपर राहिलेला आहे. काही मुलं ही लहानपणी हुशार असतात, ती मोठी होत जाताना डीम होत जातात. काही विद्यार्थी लहानपणी डीम असतात, नंतर नंतर त्यांची प्रगती होत जाते. पण समर्थ त्याला अपवाद आहे. काय अपवाद आहे की हा इयत्ता दुसरीपासून ज्यापासून मी त्याला बघतोय, सतत मीच कसा पाहायला येणार, मीच कसा सगळ्यांना ओव्हरटेक करणार, याची सततची त्याची शैक्षणिक धडपड आम्ही बघितलेली आहे. दोन हजार तेवीस साली आम्ही तो सहावीला असताना आमच्या टेन्थ बॅचमध्ये त्याला बसवलेलं होतं आणि त्या टेन्थ बॅचचा तो टॉपर राहिलेला आहे. त्यामध्ये the most monitor of the day हा अवॉर्डचा तो मानकरी राहिला. त्या काळात आम्ही ज्या स्पर्धा घेतल्या त्या स्पर्धेमध्ये सुद्धा त्याने सततच हे घेतलेलं आहे. मला या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून त्याच्या आईवडिलांशी सुद्धा संवाद साधायचा आहे.
या गावातील दत्ता गाडे यांच्यानंतर सगळ्यात बेस्ट पालक मला ज्ञानेश्वर माऊली वाटतात. त्याचबरोबर समर्थच्या आई यासुद्धा त्यांच्या मुलांवर इतकं लक्ष ठेवून असतात की खूपच. आज या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून मला तुम्हाला दोघाला सांगायचं आहे की जितका समर्थ तुमचा आहे तितकाच समर्थ हा आमचा देखील आहे. जसं तुम्हाला वाटतं की समर्थनं भविष्यामध्ये खूप उंच भरारी घ्यावी, त्याहीपेक्षा आम्हाला वाटतं की त्याने अगदीच आकाशाला हात लावावा. आणि शेवटी कानडगावचं जे उज्ज्वल भविष्य आहे ते आम्हाला समर्थमध्ये दिसतं. दर बॅच संपताना आम्ही विद्यार्थ्यांकडून त्यांचं मनोगत लिहून घेतो की बाबा तुम्हाला हा पर्टिक्युलर कोर्स करताना कसं वाटलेलं आहे. आज या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपण काही मिनिटात समर्थाला विचारू की ही बॅचच नव्हे तर गेली चार साडेचार पाच वर्षाचा तुझा काय अनुभव आहे तो तू व्यक्त होऊ शकतो.
मला ह्या बॅचमध्ये फार आ आनंद आनंद झाला आहे, कारण ह्या बॅचमुळे मला इंग्लिश बोलायला सुद्धा येते. आधी मला इंग्लिश वाचता सुद्धा येत नव्हती, आता इंग्लिश वाचता सुद्धा यायला लागली आणि बोलायला पण येते इंग्लिशमधून. तर
एखाद्या विद्यार्थ्याला टॉपर राहण्यासाठी नेमकं काय करावं लागतं, म्हणजे तू नेमकं काय करत होता?
मी काही नव्हतं, अभ्यास करतो फक्त.
म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की बुवा मोठं होण्यासाठी फक्त अभ्यासच करावा लागतो?
नाही, अभ्यास बी सारंच महत्त्वाचं आहे, सारं काम घरचं ते.
अच्छा, सगळं करून हे पण समजा केलं पाहिजे. तर असं आहे, तो आता पुढं जाणार आहे. सात वर्ष ग्रामीण भागातील शिक्षण, खरं तर तुम्हाला खूप मजा येईल जेव्हा आपण शहरात जातो तेव्हा शहरामधलं वातावरण अगदीच वेगळं असतं आपल्या ग्रामीण भागामध्ये. आणि तिथं तुम्ही तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा, रोजची स्पर्धा दिसेल, कारण तिथं एकापेक्षा एक हुशार मुलं, हुशार मुली असतात. शहरामध्ये शिकलेले, आता तुम्ही ग्रामीण भागातून चालले, तिथले लोकल मुलं शहरातच शिकलेले आहेत, ते एक तुम्हाला वेगळं काहीतरी तिथं वेगळं शिकायला मिळेल. तिथलं कॅम्पस, तिथली सगळी व्यवस्था बघून तुम्हाला काही काळ एकदम भारावल्यासारखं होईल. पण तिथं गेल्यानंतर आपण एक वेगळं लक्ष घेऊन इकडं आलेलो आहे हे कधीच विसरायचं नाही, कधीच नाही.
तर बऱ्याचदा मुलं गावापासून, घरापासून लांब जातात आणि तिकडं मग वेगळ्याच अ, वातावरणामध्ये ते होऊन जातात आणि मग ज्या गोष्टीसाठी म्हणजे तुम्ही चाटेमध्ये रेसिडेन्शियलमध्ये राहत असताना हे कधीच विसरायचं नाही, इथं आपण एक लक्ष घेऊन आलेलो आहे. आपल्या आई-वडिलांनी लाखो रुपये डोनेशन भरून आपल्याला इथं पाठवलेलं आहे आणि ते का पाठवलं, की जेव्हा तुम्हाला झोप येईल, तेव्हा तुम्ही हातात पुस्तक घेतलं पाहिजे. जेव्हा तुम्हाला अभ्यासाचा कंटाळा येईल, तेव्हा तुमच्या मनाला तुम्ही बोलले पाहिजे, की मी इथं झोपण्यासाठी आलेलो नाही. मी इथं काहीतरी इतिहास निर्माण करण्यासाठी आलेलो आहे. मी ज्या कानडगावमधून येतो तिथे एकही सरकारी नोकरीपर्यंत माणूस गेलेला नाही. माझ्याकडं लोकं, माझे गाईड, माझे आई-वडील बऱ्या आशेने पाहतात. मला त्या आशेला जागृत करण्यासाठी रात्रंदिवस एक करायचंय, म्हणजे मला माझ्या अ, लक्ष्याला गाठायचंय. जसं आपण बघतो ना, की अर्जुनाला माशाच्या डोळ्यामध्ये बाण मारायचा होता. त्याला विचारलं, काय विचारलं, तुला काय दिसतंय? काय उत्तर दिलं तर त्याने?
त्या माशाचा डोळा दिसतो.
मला फक्त माशाचा डोळा दिसतो. तर तुम्ही हॉस्टेलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सुद्धा फक्त तुमचं लक्ष दिसलं पाहिजे, बाकीच्या गोष्टी ह्या गौण झाल्या पाहिजेत.